मित्रांनो, मनुष्यगण, देवगण, राक्षसगण यावरून व्यक्तींचा स्वभाव आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, जर तुमचा मनुष्यगण असेल, देवगण असेल किंवा राक्षसगण असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा, कारण जसा आपला गण असतो, जो आपला गण असतो त्यानुसार आपला स्वभाव सुद्धा वेगळा असतो. प्रत्येकाच्या पत्रिकेमध्ये गण दिलेला असतो. कोणी लोक मनुष्य गणाचे असतात, कोणी राक्षस गणाचे असतात की कोणी देवगणाचे असतात. नाव तसे काही गंभीर असतात, जसं राक्षस गण ऐकल्यावर माणसाला वाटतं अरे मी तर राक्षस गणाचा आहे, परंतु असं काही नसतं. हे गण असतात, निव्वळ गण असतात. याने फक्त आपला स्वभाव बदलतो, याने आपण राक्षस होत नाही किंवा देव होत नाही, म्हणून हे निव्वळ फक्त गण असतात. तर नक्की जाणून घ्या मनुष्यगण, देवगण आणि राक्षस गणाचा स्वभाव कोणता असतो. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया देवगणांचा स्वभाव. जर तुमचा देवगण असेल तर देवगणाच्या व्यक्ती हे दानशूर, बुद्धिमान आणि मुद्देसूद बोलणारे असतात, तसेच कोमळ हृदयाचे असतात. या व्यक्ती सकारात्मक विचारांचे असतात, ते आपल्या आधी दुसऱ्यांचा विचार करतात. नंतर आहे मनुष्यगण. जर तुमचा मनुष्यगण असेल तर मनुष्यगणाचे व्यक्ती धनवान, अनेक विद्यांमध्ये पारंगत असलेले असतात, तसेच समाजात त्यांचा फार मान सन्मान असतो आणि इतर लोक त्यांच्या शब्दाबाहेर कधीही जात नाही. मित्रांनो, यानंतर आपण बघू राक्षसगण. जर तुमचा राक्षसगण असेल तर राक्षसगणाच्या व्यक्ती हे नेगेटिव्ह एनर्जीला म्हणजेच नकारात्मक ऊर्जेला लगेच ओळखून घेतात, तसेच त्यांचे सिक्स सेन्स जास्त प्रभावी असतात. ते व्यक्ती साहसी आणि मजबूत इच्छाशक्तीचे असतात, त्यांना स्वच्छंद मानायला आवडते. हे लोक काही वाईट होणार असेल किंवा कोणती व्यक्ती त्यांच्यासोबत खेळ खेळत असेल तर हे व्यक्ती राक्षसगणाचे व्यक्ती लगेच ओळखून घेतात. तर असं आहे मनुष्यगण, राक्षसगण आणि देवगण असलेल्या लोकांचा स्वभाव. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.